हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार आहे गुरुवार आणि टायमिंग आहे सकाळचं बघा 7 वाजले असतील. मुलं बिना आंघोळीची तुम्हाला मी दाखवलेली आहेत, कारण की आज ना सकाळी 6:30लाच अंथरूण निघालेलं आहे. म्हणजे सगळं झाड लोट सगळं 6:30ला झालेलं होतं. जसं की आज वॉकिंगला गेलेले होते सगळेजण, त्यामुळे. आणि मग पुढचं जे माझं रुटीन आहे आपलं किचन ओट्यावरचं आवरावर, ते मी सकाळ सकाळ किचन ओटा जरासं ओल्या कापडाने पुसून घेत आहे. आणि त्यानंतर मला बनवायचं आहे टिफिन. तर त्या टिफिनसाठी मी घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत निवडायला. इकडे मुलं साहेब वगैरे बसलेले आहेत, त्यांच्याशी गप्पा मारत मी आता ह्या घेवड्याच्या शेंगा निवडून घेते. जसं म्हटलं आज सकाळचं वॉकिंगला गेले होते सगळेजण 5:30-6च्या दरम्यान, त्यामुळे घरातलं आवरून घेतलं होतं मी बऱ्यापैकी सगळं, म्हणजे आपलं झाड लोट फरशी वगैरे सगळं आवरून झालं होतं. आणि किचन ओटा, गॅस शेगडी, माझा चहा सगळं झालेलं आहे. आणि आता पटकन आज नाश्ता वगैरे नाही, पटकन सकाळी सगळ्यांना चपाती भाजीच मी खायला देणार आहे. तर ही सकाळची भाजी सगळ्यांसाठी मी बनवत आहे, घेवड्याच्या शेंगाची भाजी. तर इकडे बघा ह्या शेंगा वगैरे निवडून घेतल्या, त्याचबरोबर मिरची वगैरे तुम्ही बघू शकता. मी ही मिरचीची पेस्ट आहे ना ती रात्रीच बनवून फ्रीजला ठेवलेली होती, ती घेऊन आली. आणि आता बघा इकडे मी घेवड्याच्या शेंगा ज्या आहेत ना त्या काय करत आहे, थोड्याशा गरम पाण्यातून वाफवून घेत आहे. म्हणजे घेवड्याच्या शेंगा जर गरम पाण्यातून काढल्या तर त्याचा जो काही उग्र वास असतो ना तोही निघून जातो, त्यामुळे थोडंसं मी गरम पाण्यातून त्याला वाफवून घेते. इकडे आता मिरचीची पेस्ट मी बनवून घेतलेली होती, पण मला थोडीशी आणखीन वाढवायची आहे. मी दुसरी पण एक भाजी बनवणार आहे, ती पण हिरव्या मिरचीचीच बनवणार आहे. त्यामुळे पुन्हा एक वाटण मी बनवून ठेवते, म्हणजे एक्स्ट्राचं दोन्हीही वाटणं मी मिरचीची म्हणजे मिक्सरचं काम मी करून घेणार आहे. आज आहे गुरुवार, त्यामुळे लाईट नसणार आहे. तर आता ती वाफवून घेतली शेंग आणि फोडणी घालते. जिरे मोहरीची फोडणी घातली, हळदी पावडर टाकलेली आहे आणि आपलं लसूण अद्रकची पेस्ट, बारीक चिरलेली कोथिंबीर दिली टाकून आणि हे मिक्स करून घेते. आणि त्याच्यावरती टाकत आहे आपलं मिरचीचं जे काही वाटण आहे ना ते वाटण मी थोडंसं हलकंसं परतून घेतलेलं आहे. अगदीच जास्त करपवायचं नाही, कोणतंही भाजीचं जे काही वाटण असतं ना ते करपवायचं नाही, फक्त त्याला थोडंसं मिक्स करत राहायचं. आणि थोडंसं परतल्यासारखं झालं की लगेच आपण भाजीची फोडणी घालायची, म्हणजे त्या भाजीला फोडणी छान बसते आणि टेस्टही छान लागते. वरून थोडंसं पाणी ओतलेलं आहे आणि मस्त अशी सुकी लपथपीत अशी भाजी मी करणार आहे. मुलांचे टिफिन, नाश्ता, म्हणजे सगळेजण एक एक चपाती वगैरे खातात सकाळच्या वेळेमध्ये, भूक लागते, तर त्यामुळे मी अशी लपथपीस भाजी बनवलेली होती. वरून थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून दिला. बघा मिक्स करून घेतलं, थोडंसं पाणी वगैरे ओतलेलं आहे आणि आता ही भाजी वगैरे शिजवून घेते. मुलं वगैरे शाळेत गेली, सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर कपडे म्हणजे बरंचसं काम मी आवरलेलं आहे. तुम्ही कपडे बघू शकता. एक टब भरलेला आहे, एक बकेट भरलेली आहे. हे आता एवढे सगळे मला कपडे धुवून घ्यायचे आहेत. किचन ओट्यावरती सगळा राडा मी तसाच ठेवलेला आहे. मला अजून दुसरा स्वयंपाक बनवायचा आहे, पण झालं होतं बऱ्यापैकी सकाळचं मुलांचे डबे, खाणं पिणं थोडंसं खाल्लं होतं. आम्हीही एक एक चपाती खाल्लेली होती. साहेब आता बसलेले आहेत. तर मग सकाळच्या वेळेमध्ये हे पहिले कपडे धुवून घेते. आताचे जर कपडे राहिले ह्या वेळेला तर खूप वेळ लागतो मग हे कपडे धुवायला. म्हणजे माझ्या तर विचाराने मला हे कपडे धुवायला दुपारी 2च वाजता साहेब गेल्यानंतरच मग मला कपडे धुवायला वेळ भेटतो, कारण की नंतर मग साहेबांच्या जेवणाची, त्यांच्या टिफिनची मला घाई करावी लागते. इथं मध्ये थोडासा मला वेळ भेटतो, मग तेवढ्या वेळामध्ये मग मी फरशी आणि कपडे करून घेते. तर एका ताईने मला सांगितलेलं, ताई आंघोळीच्या पाण्यामध्ये तू लिंबू पिळून आंघोळ कर, त्यामुळे तुला फ्रेश वाटेल, ताजंतवानं वाटेल किंवा तुला कोणत्याही कामाचा कंटाळा येणार नाही आहे, अंग वगैरे दुखणार नाही, अंगदुखी त्याने कमी होते. तर खरंच ताईंनो मी आज सकाळी ना ट्राय केलं, म्हणजे लिंबू पिळून आंघोळ केली तर खरंच खूप फ्रेश, ताजंतवानं, टवटवीत आणि कुठलीही अंगदुखी वगैरे जाणवत नव्हती. तर दुसरी एक आहे की मी गरम पाण्यामध्ये मीठ टाकून आंघोळ करते, पण मिठाचा पण म्हणजे उपयोग म्हणजे त्याचा जो काही परिणाम आहे ना तो पण तितकाच भारी आहे आणि लिंबाचासुद्धा तितकाच भारी आहे. गरम पाण्यामध्ये लिंबू किंवा मीठ टाकून आंघोळ केल्यास त्याचा परिणाम चांगला म्हणजे जाणवतो. आता इकडे बघा, जसं आता म्हटलं आता उन्हाळी कामाला सुरुवात करावी का काय, तर का सांगते ताईंनो, इकडे बघू शकता बटाटे, खूप सारे बटाटे आहेत. तर हे बटाटे मी विकत वगैरे आणलेले नाही आहेत, तर हे बटाटे आलेले आहेत साहेबांच्या मित्रांकडून आलेले आहेत. साहेबांच्या मित्रांची शेती आहे, तर म्हणजे इथेच आपल्या पुण्यामध्येच. तर तिकडे त्यांच्या शेतीमध्ये आज ह्या वर्षी म्हणजे त्यांनी बटाटे वगैरे लावलेले होते, तर त्यांनी दिलेले होते घरपोच आणून. तर साधारण 20 किलोच्या आसपास तरी असावेत हे बटाटे. तर आता एवढे बटाटे आणलेले आहेत किंवा मिळालेले आहेत. एक माणुसकी, शेतकऱ्यालाच खरंच माणुसकी असते ना, ती कोणालाच नसते. त्याच्याकडं दान देण्याची म्हणजे त्याच्याकडे जे काही शेतात पिकलेलं धान्य असेल, कोणताही माल असेल, तो ना अगदी त्याला मनमोकळेपणाने देतो, हे म्हणतात ना ते खरंच आहे तितकंच. बघा इतके सारे बटाटे आणि आणखी एक जणाला दिलेले आहेत आणि ह्यांना एक दिलेले आहेत. दोघांमध्ये एक गोणी दिलेली होती, एक जणाला अर्धी आणि आम्हाला अर्धी दिलेली होती. तर आता हे सगळे बटाटे अशा पद्धतीने किचन ओट्याखाली बघा मी टाकलेले आहेत, पेपर अंथरलेला आहे. इथले भांडे डबे वगैरे मी काढले आणि इथं टाकलेले आहेत. तर आता एवढे बटाटे आहेत, तर मग म्हटलं चला उन्हाळी कामाला तर सुरुवात करावीच. आता आपण रथसप्तमीनंतर उन्हाळी काम चालू करतो आणि आता ह्याच्यातले बटाट्याचे पापड वगैरे मग त्यांना मी बनवून देणार आहे. तर इकडे बघा येताना 1 किलो द्राक्ष सुद्धा ते घेऊन आलेले होते. दुपारचा स्वयंपाक बघू शकता, मी यातली रेसिपी वगैरे काही शेअर केलं नाही आहे. तर इकडे कुकरमध्ये लापसी बनवलेली आहे, साखर टाकून बनवलेली आहे.
साखर टाकून लापसी का बनवली तर ताईनं मुलंच खातच नाही आहेत गुळा टाकून लापसी, आणि साखर टाकून केली आज तरीही खाल्ली नाही आहे. लापसी मुलं खातच नाही आहेत, मला आणि साहेबांना आवडते त्यामुळे मी केलेली होती. इकडे ही भाजी आहे वाळलेल्या पानांची हरभऱ्याची भाजी, ती बनवलेली होती. याच्या रेसिपी मी नंतर शेअर करेन. तर आता भांडे घासायला घेतलेले आहे, सगळी कामं झाली आणि त्यानंतर निवांत असे भांडे मी घासत आहे. कालचा आपला हळदी कुंकाचा व्हिडिओ सगळ्यांना इतका आवडला, खूप साऱ्या कमेंट्स, लाईक्स, म्हणजे भारी वाटलं. मलासुद्धा तुमच्या कमेंट्स वाचून खूप भारी वाटलं आणि पॉझिटिव्ह वाटलं. म्हणजे सगळ्या अशा कमेंट्स खूप छान होत्या. कार्यक्रमही तितकाच छान झालेला होता. 50 लेडीज येऊन गेलेल्या होत्या आपल्या घरी, कारण की मी जेवढ्या वस्तू काढलेल्या होत्या त्या आपण कितपत वस्तू काढल्या आणि कितपत वस्तू गेल्या त्यावरून समजतं किती लेडीज किती सुवासिनी येऊन गेल्या. तर 50 टोटल 50 झालेल्या होत्या. तर असं ताईनो असंच छान छान कार्यक्रम, छान छान फंक्शन मी तुम्हाला शेअर करणार आहे. किंवा आता जो आता आज पण व्हिडिओ मी पुढे जॉईन केलेला आहे हळदी कुंकवात आमच्या एका कॉलनीतल्या ताईचं राहिलेलं होतं ते दाखवणार आहे. त्याचबरोबर रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करतो ना, त्यामुळे रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू चालूच राहतं. इकडे बघा साहेब कुठेतरी बाहेर गेलेले होते, ते आलेले आहेत. तर म्हणजे आता त्यांना कामाला ऑफिसला जायचा टाईम झालेला आहे, तेव्हा मी भांडे बघा चाललेले आहेत. इकडे मी तेलाच्या किटले, तेलाचे कॅन्ड, देवाचं आपलं खरकटं वगैरे तेल राहिलेलं आपण बाजूला काढून ठेवतो ना, तर ते मी भांडे काढलेले आहेत घासायला. तर ते भांडे मी घासते बघा आठवड्यातून 15 दिवसातून, जसं रिकामं होईल तसं ते भांडं मी घासून काढते. तर थोडंसं तेलकट मेनकट झालेलं असतं, वेळ लागतो त्याला, ते शेवटी मी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर शेवटी का ठेवण्याचं कारण म्हणजे इतर भांड्यातसुद्धा ते मिक्स होत नाही, इतर भांड्याला ते तेलकटपणा लागत नाही आहे, त्यामुळे ते शेवटी मी घासून घेतलं आणि ते सुकायला ठेवलेलं आहे. आताचं टायमिंग सांगते जवळपास 4 वाजलेले आहेत आणि मुलं येणार आहेत 5 वाजता घरी. तर म्हटलं चला काहीतरी मुलांना छोट्या भुकेसाठी काहीतरी करावं आणि शाळेतून आले की मुलं काहीतरी खायला मागतातच. तर म्हटलं चला आज खमंग असा मस्त ढोकळा करावा. बेसन पीठ होतं बनवलेलं आणि आदल्या दिवशीच बनवून घेतलेलं होतं, ते चाळून वगैरे व्यवस्थित डब्यामध्ये भरून घेतलेलं आहे. त्यामुळे आता मी पुन्हा त्याला बेसन पिठाला चाळणार वगैरे नाही. तर 1.5 वाटी या हिशोबाने बेसन पीठ मी घेतलेलं आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे 1.5 वाटीचं. तर त्या 1.5 वाटीच्या बेसन आहे ना त्यामध्ये छान ढोकळा होतो, व्यवस्थित अगदी प्रमाण आहे. त्यामध्ये थोडीशी हळदी पावडर आणि थोडीशी साखर, म्हणजेच 2 चमचे साखर टाकली, थोडीशी हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पटकन होतो हा ढोकळा, असं काही त्याला फारसा वेळ लागत नाही आहे. तर आता बघा त्यामध्ये टाकलेलं आहे दही. अगदी दही 2 ते 3 चमचे या हिशोबाने टाकलं असेल, पण नवीन पॅकेट आणलेलं होतं ना, ते फोडून मी टाकलेलं आहे. कोशिंबीर वगैरे करायला लागते आणि आता जे घरात दही आहे ना ते साईचं दही आहे, त्यामुळे ते दही याच्यामध्ये टाकता येणार नाही आहे. म्हणलं फ्रेश दही असं दुधाचं असावं, त्यासाठी मी दह्याचं पॅकेट आणलेलं होतं. त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलं आणि मिक्स करून घेत आहे थोडं थोडं पाणी टाकून. ही रेसिपी पुन्हा एकदा मी सांगते. 1.5 वाटी बेसन घेतलं, त्यामध्ये थोडीशी किंचितशी अगदी हळदी पावडर, जास्त नाही टाकायची नाहीतर मग त्याचा लाल रंग होतो, वरती तवंग येतो लाल रंगाचा. त्यानंतर 2 चमचे साखर, 2 चमचे दही आणि 1 चमचा तेल टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने पाणी टाकून असं बॅटर हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक तर 5 ते 10 मिनटं याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपली इतर जी कामं आहेत ते करायचे आहेत. आता द्राक्ष जशी तुम्हाला मी सकाळची दाखवलेली आहेत ना, तशीच ती पडलेली होती. कामच माझी चालू होती ना, त्यामुळे ते तसंच कॅरीबॅगमध्ये राहून गेले होतं. आता एका बाउलमध्ये ह्याला काढून घेते आणि ह्याला फ्रीजमध्ये ठेवून देते. आता ही मुलांना मी खायला देणार नाही ताईनो. द्राक्ष संत्रे खाल्लं ना काय होते, आजारी पडत आहेत. मी शेजारीसुद्धा द्राक्ष दिल्या आणि ताईंना बटाटे वगैरे दिले ना, मग ते देऊन टाकलं, द्राक्षे वाटून टाकल्या आणि थोड्याशा घरामध्ये ठेवलेल्या आहेत. आता मी हे मुलांना थोडं थोडं अगदी जेवताना जेवणासोबत वगैरे खाल्लं ना तर ते बाधत नाही आहे. नाहीतर काय होतं आहे, सर्दी ताप वगैरे येण्याचं प्रमाण होते. कारण की समीक्षाने संत्रं खाल्लेमध्ये मी घेतलेले 1 किलो घेतलेले होते आणि ते रोज स्कूलमधून आले की खायची. मग त्यामुळे काय झालं, तिला ताप यायला लागला. 2-3 दिवस मी ती म्हणजे तिला स्कूलमध्येच नव्हतं पाठवलेलं आणि ती आजच गेलेली आहे. गुरुवारपासून ती स्कूलमध्ये जात आहे. तर असो, आता इकडे बघा ते बॅटर जे बनवलेलं होतं ना ते थोडंसं मी 10 मिनटं रेस्टला ठेवलेलं आहे, कारण की त्याच्यामध्ये पिठाच्या गुठळ्या वगैरे असतात ना, ते भिजतात मग चांगल्या. आणि बॅटर चांगलं भिजलं, स्मूथपणा झाला आला की ते जो आपला ढोकळा आहे ना तो स्पंजी मऊ असा बनतो. तर हे बॅटर बघा पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे आणि बघा बघू शकता अशा पद्धतीने हे झालं पाहिजे. असं जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. घट्ट बनवलं तर ते टोटरं बसल्यासारखं होणार, घशातून खाली उतरणार नाही आहे. तर थोडंसं मीडियम असं ठेवलेलं आहे. इनोचं एक पॅकेट टाकलेलं आहे आणि वरून ओतलेलं आहे पाणी. इनोचं काम करत आहे, तो ॲक्टिवेट होत आहे, बघू शकता अशा पद्धतीने. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. इनोचं मिक्स झाला की ते जे बॅटर आहे फुगायला लागतं, अगदी दुप्पट फुगणं होतं, बघू शकता. थोडंसं असं फुगल्यासारखं प्लंबी होतं. मिक्स करून घ्यायचं अगदीच 1 2 3 सेकंद आणि लगेच तेल लावलेल्या डब्यामध्ये ओतायचं आहे. आता ही जी प्रोसेस आहे ही सगळ्यांना माहिती आहे, कारण की आपण केक वगैरे बेक करतो ना, सेम त्याच पद्धतीने हे बेक करून घ्यायचं. तर टॅप केलेलं आहे, थोडेसे एअर वगैरे त्याच्यामध्ये बबल्स असतील तर ते निघून जातात आणि ढोकळा छान होतो. तर इकडे कढईमध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, स्टँड ठेवलं मध्ये आपलं आणि त्यावर हा डबा ठेवून दिलेला आहे आणि झाकून टाकून दिलेला आहे. अगदी अर्धा तास आपल्याला हवा आहे. अर्ध्या तासानंतर याला चेक करायचं, ढोकळा झालेला आहे. त्यानंतर मी फोडणी करून घेते. त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, मोहरी, कढीपत्ता, मिरच्या बारीक अशा म्हणजे घेतलेल्या आहेत कोवळ्या कोवळ्या आणि त्याला मधून मी कट केलेलं आहे, त्यामुळे ते खायला म्हणजे येतील अशा हिशोबाने कट करून घेतल्या. आणि बघा कढीपत्ता, मोहरी आणि छान असं टाकून दिलं आणि मस्त अशी फोडणी मी तयार करून घेतली. आणि फोडणी बसली का नाही त्यानंतर एक कपभराचं पाणी ओतलेलं आहे त्यामध्ये आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्याला फोडणीलासुद्धा चव असावी त्यामुळे थोडंसं मीठ टाकलं आणि टाकलेली आहे साखर. या फोडणीमध्ये थोडंसं लिंबाचा रस जरी टाकला ना तरीही चालेल. तर इकडे बघा हा डबा आपला थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतरच त्याला आपण काढून घ्यायचं आहे. कडेने थोडंसं चाकूने फिरवून घेतलं आणि एका ताटामध्ये पालथं केलेलं, लगेच इझिली निघालेलं आहे. बघू शकता मस्त झालेलं आहे आणि अगदी आरामात 3-4 लोकं चा नाश्ता होऊ शकतो आपला सकाळ संध्याकाळचा म्हणा, पण संध्याकाळच्या नाश्त्यासाठी हे बेटर आहे असं मला वाटतं. आणि तर कट करून घेतला आणि कट केल्यानंतर काय करायचं, त्याला ज्या फुगलेली बाजू आहे ना त्या अशा वरती करून घ्यायच्या. वरची जी साईड असते ना ती थोडीशी चपटी झालेली असते, त्यामध्ये ते पाणी जी काही फोडणी आहे ना ती अशी शोषून घेत नाही आहे. अशा थोडंसं पलटी बाजू म्हणजे जी काही फुगलेली स्पंजी बाजू आहे ना ते थोडीशी वरती करायची आणि अशा पद्धतीने आपण जे फोडणी तयार केलेली आहे ना ते फोडणीचं पाणी ओतायचं आहे त्यावरती. अशाच पद्धतीने बघा स्वीट होममध्ये जर आपण जाऊन नाश्ता मागितला ना ढोकळ्याचा तर अशाच पद्धतीने ढोकळा आपल्याला दिला जातो एका प्लेटमध्ये. जसं आपण डब्यातून काढलेला आहे, वरची चपटी बाजू आहे ती अजिबात अशी वरती आपल्याला दिसत नाही, अगदी स्पंजी फुगलेली जी ढोकळ्याची बाजू आहे ना तीच दिसते बघा. आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, शेव, हिरवी मिरची तळलेली असं प्रकारे ते दिलं जातं. तर तशाच पद्धतीने हा ढोकळा बघा तयार झालेला आहे. आणि हळदी पावडर थोडीशी टाका, नाहीतर मग काय होईल वरती लाल रंगाचा तवंग येईल किंवा डाग दिसतील, कारण की आपण दही वगैरे टाकतो किंवा लिंबू वगैरे टाकतो ना, आणि त्याने दह्याचं आणि लिंबाचं मग काय होतं एक प्रक्रियाच होते त्याची आणि मग ते लाल रंग त्याचा तयार होतो. त्याच्यामुळे नाही हळदी पावडर थोडीशी टाकायची नॉर्मल अशी. तर ह्या प्लेटा जी जशा की मी तुम्हाला काल दाखवलेल्या होत्या तर त्याच प्लेटमध्ये घेतलेला आहे बघा ढोकळा खायला. तर खूप छान मस्त फुगलेला होता आणि अगदी ताव मारलेला आहे ह्या ढोकळ्यावर. ह्या ढोकळा खाण्याचा आनंद आम्ही मस्त तिघांनी घेतलेला होता. मुलंही तोपर्यंत स्कूलमधून आलेली होती घरी. आणि माझा तर अवतार बघू शकता, आता दिवसभर काम केलेलं आहे आणि सकाळचा स्वयंपाक, दुपारचा स्वयंपाक, त्यानंतर हा 4 वाजताचा नाश्ता, म्हणजे 5 वाजलेला खायला आम्हाला जवळपास 5:30 झालेल्या होत्या. मुलं वगैरे स्कूलमधून आली, त्यांना दिलेलं आहे खायला. त्यांचे टिफिन्स बॉटल अजून राहिलेलं आहे काढायचं, फक्त मुलांनी चेंज केलेलं आहे. दादाला ट्युशन लावलेलं आहे, त्यामुळे तो 3 वाजता त्याची स्कूल सुटते, पण 5 वाजता तो घरी येतो. 3 ते 5 वाजता त्याचं ट्युशन असतं. तर यानंतरची व्हिडिओ क्लिप जी आहे ती आदल्या दिवशीची आहे, म्हणजेच मंगळवारची असावी. तर मंगळवारी आमच्या कॉलनीतील एका ताईचं हळदी कुंकू होतं, मी सुरुवातीला सांगितलं, तर तिकडे आलेली होती. तर चला म्हटलं थोडंसं मी नवीन साडी घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हळदी कुंकवालाच अशा साड्या कपाटातून बाहेर निघतात, त्याच कार्यक्रमाला काठापदराची साडी जी आहे ती छान दिसते. तर इकडे बघा ह्या ताई आहेत, किती नाजूक मस्त आहे का नाही ताई, तुम्ही पण मला सांगा. तर कशी तिने साडी घातलेली आहे, कसा मेकअप केलेला आहे, त्याचबरोबर ती तिने काढलेली रांगोळी. तिच्याकडे लहान मुलं आहेत त्यामुळे तिने जास्त अशी सजावट वगैरे केलेली नव्हती. दारामध्ये काढलेली जी रांगोळी होती ती तर त्यांनी पुसून काढलेली होती. लहान मुलं असले की असंच होतं बघा, चिडचिड करतात, आदळआपट करतात, त्यामुळे तरी घर तुम्ही बघू शकता, घर मात्र अगदी व्यवस्थित चकाचक जिथल्या तिथं सगळं होतं. आणि ह्या दोघींचं हळदी कुंकू होतं, ह्या नणंद भाऊजया आहेत, तर ह्या नणंद भाऊजयांनी ते हा एकत्र असं हळदी कुंकू ठेवलेलं होतं. ही खाली राहते आणि तिची नणंद जी आहे ती वरती राहते. तर आता इकडे बघा, त्यांचं देवघर आहे या बाजूला. भांड्याची मांडणी जे रॅक आहे त्याच्या खालच्या बाजूला त्यांनी केलेलं होतं. आणि हे भांडे बघू शकता किती मस्त चकाचक केलेलं आहे. आणि हळदी कुंकू घरात कोणीतरी येणार म्हटलं की बायकांची साफसफाई व्यवस्थित टापटीपणा असतोच, कारण की कधीही कोणीही कोणाच्या घरी जात नाही आहे. फक्त हळदी कुंकू म्हटलं की मग प्रत्येकजण एकमेकांच्या घरी जाणं येणं एवढंच असतं. आणि मग घर पाहतात, मग हा काय नवीन जुनं केलं आहे का ते पाहत बसतात. तर इकडे बेडरूम आणि बेडरूमला लागूनच टॉयलेट बाथरूम आहे. तर चला असो, आता इकडे ह्यांचं हळदी कुंकू म्हणजे आमच्या कॉलनीतलं हे शेवटचंच हळदी कुंकू होतं. तर त्यांनी हळदी कुंकवाला वाण देण्यासाठी काय ठेवलेलं आहे बघा. एक जणीनं सर्फ एक्सेल पावडर आणि एक जणीनं रिन साबण ठेवलेला आहे. तर चहा केलेला आहे, त्यांनी चहा ठेवलेला होता सगळ्यांसाठी. इकडे हा कॉर्नर पीस ठेवलेला आहे आणि किचनची टाईल तर बघू शकता, कुठेही एकही डाग तुम्हाला दिसणार नाही कशाचाही, अगदी चमक मारत आहे. इतकी छान त्यांनी स्वच्छता ते ठेवलेली आहे. तर ही स्वच्छता एका दिवसात होत नाही आहे किंवा ही कायमच स्वच्छता असली ना तर हे असं घर दिसतं. एका दिवशी केली तर इतकी स्वच्छता ती दिसत नाही. तर ताईनो, असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओचा करते इथेच एंड. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन कोणी असाल किंवा माझ्या चॅनल पहिल्यांदाच तुम्ही पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. माझं रोजचं रुटीनसुद्धा नवीन नवीन पाहायला भेटेल, रेसिपीज वगैरे. तर सर्वांना बाय बाय.